सगळेजण पुढे घेऊन जात आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. आता आनंद आणखीन कधी होईल, जेव्हा या मतदारसंघातनं भारतीय जनता पक्षाची पंचायत समिती कराडची निवडून येईल तेव्हा अधिक आनंद होईल. त्यामुळे कराडच्या जनतेनं त्यांची जबाबदारी पार पाडलेली आहे. आता आमदार दिलेला आहे, आता जबाबदारी आता तुमची आहे. कुटुंब प्रमुख म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन ही लढाई तुम्हाला पुढे न्यायची आहे आणि लोकांचा विश्वास स्थान ठरवण्याची जबाबदारी आता कुटुंब प्रमुख म्हणून मनोज दादा तुमची आहे. आता आपण सगळ्यांना या सगळ्यांना आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे. सगळ्यांना विश्वासात घेऊन आपल्याला पुढचं भविष्याचं राजकारण आपल्याला मांडलं पाहिजे. खूप मोठ्या अपेक्षा लोकांच्या आहेत आणि त्या अपेक्षांची पूर्ती आपल्याला करायला लागेल. कारण लोक परीक्षा घेत असतात, जुन्या नव्याचा फरक शोधत असतात आणि जुना नवा जेव्हा फरक लोक करतात तेव्हा नव्याचं पारडं जड होतं, तेव्हा पुन्हा निवडून येतं, लक्षात असू द्या. तेव्हा ती भूमिका लोकांच्या पर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे आणि पुन्हा ताकदीनं जे मागं घडलं नाही ते घडवून दाखवायचं आहे. नाहीतर अजून पाच वर्षांना हनबरवाडी बनगरवाडी काय कुठली वाडी हनबरवाडी धनगरवाडी अजून आपण पण म्हणलं तर अवघड होईल आपलं. पीडी साहेब म्हणणार ही पण असता दिसते. त्यामुळे आपल्याला आता हा विषय संपवायला लागेल. जिथं पाणी नाही तिथं पाणी आपल्याला द्यायला लागेल. त्यामुळे ही भूमिका घेऊन आपल्याला काम करायला लागेल. त्यामुळे ही भूमिका घेऊन आपण काम करू, काळजी करू नका. अख्खं सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील. देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या पाठीशी उभा आहे, भारतीय जनता पक्ष पण तुमच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला माझा एवढंच सांगणं आहे, तुम्ही फक्त तुमचं काम करा. तुम्ही एक काम केलंय, तुम्ही विधानसभेत परिवर्तन घडवलंय, आता जबाबदारी आमची आहे. भारतीय जनता पक्ष आणि आम्ही सगळेजण कुठेही कराड उत्तरला कमी पडणार नाही. लागेल ते लागेल त्या ठिकाणी लागेल ते उभं करू, त्या लोकांची सेवा करण्यासाठी सगळ्या सुविधा उपलब्ध करून देऊ. म्हणून दादा तुम्ही म्हणला आता आम्हाला द्या, मागायची जबाबदारी तुमच्यासाठी आम्ही लोकांना शब्द दिला, तर तुमची तर जबाबदारी आहेच आहे, पण त्याच्या अगोदर माझी जबाबदारी आहे. लोक म्हणतील ह्यो सगळ्यात पहिला हे कुठं येतोय, सगळं सांगून जात होता, एकदा बदल करा, भाकरी फिरवा, बैल बदला, सगळं सांगत होता. आता हे आता ह्यो पण तसाच दिसतो असं नवीन हे याची व्यवस्था करायला लागेल. तर आपण जबाबदारीने काम करू, गावागावामध्ये लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. जिथं पाणी पाहिजे तिथं पाणी देऊ, जिथं रस्ता पाहिजे रस्ता देऊ, जिथं काम पाहिजे तिथं काम देऊ. या सगळ्या गोष्टी आपण सगळेजण मिळून करू, एवढं या ठिकाणी सांगतो. बाबा आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अतुल बाबांनी मगाशी सांगितलं जिल्हाध्यक्ष पदाचा किस्सा.
बाबा, मला तर जिल्हाध्यक्ष झालो मला माहितच नव्हतं. मला फोन आला जिल्हाध्यक्ष व्हायचं म्हणजे मलाही कळत नाही जिल्हाध्यक्ष का झालो. आणि इथंही बघितलं, भारतीय जनता पक्ष आहे. धैर्यशील दादा तर सगळ्यांनी धैर्यशील दादाचं नाव घेतलं, अतुल बाबा झाले, असंच असते बाबा. त्यामुळं माझी भूमिका कायम जिल्हा एकसंघ राहिला पाहिजे. आपण सगळ्यांनी एक विचाराने काम केलं पाहिजे. आणि जेव्हा नेतृत्व काही भूमिका मांडत असतं तेव्हा नेतृत्वानं बाबा कधी कधी तो विचार केलेला असतो. शून्यात आजपर्यंत देशामध्ये राज्यामध्ये एवढं मोठं नेतृत्व उभं राहतं तेव्हा नेतृत्वाने विचार केलेला असतो. तेव्हा सगळ्यात पहिलं बाबांचं नाव आलं तेव्हा सगळ्यात पहिली शिफारस मीच केली बाबा. तेव्हा विषय तो नाही, शेवटी आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन काम करायचं आणि सगळ्यांना एकत्र घेऊन जाणार कोण असेल तर तो आपल्यासारखं नेतृत्व बाबा आहे याचं मी खात्रीने सांगेन. त्यामुळे त्या पद्धतीचं काम आपण पुढे घेऊन जात आहे. मला खात्री आहे दादांच्या नेतृत्वाखाली विधानसभा आणि लोकसभा जिंकलेली आहे. बाबा तुमच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकाची निवडणूक आपल्याला जिंकायची आहे आणि असा संकल्प आपण या निमित्तानं करूया. बाबा आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या विक्रम बाबा मनापासून शुभेच्छा देतो. या मतदारसंघात तुम्हाला सगळ्यांना माझा शब्द आहे, विक्रम बाबा आणि धैर्यशील दादा जो शब्द देतील तो जयकुमार गोरेचा शब्द आहे, लक्षात ठेवा. कुठेही कमी पडणार नाही एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय डीजे ऑपरेटर ट्रॅक प्लीज. आपण वाढदिवस साजरा करूया. कुटुंबांच्या समवेत या राज्याचे गावनिखास मंत्री, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष, दोन्ही तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि सर्व व्यासपीठावरील सगळ्या मंडळींच्या उपस्थितीमध्ये केक कापला जातोय. विक्रम बाबा, हॅपी बर्थडे टू you. आपणास वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. आपणास इथून पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं. बाबा, आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.